नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज धामणी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होळीनिमित्त गावाला व्हिजिट दिली असता आमचे जवळचे मित्र, या ग्रामपंचायत उपसरपंच माननीय श्री पोपटराव इंगे सर यांच्या घरी अ, सन्मान झाला, सत्कार झाला. त्यांचे खूप खूप आभार. जेव्हा केव्हा आपण एखाद्या अ, गावामध्ये जातो, मित्रामध्ये जातो, एखाद्या परिसरात जातो आणि तेव्हा त्या गावातून, त्या परिसरातून, त्या मित्राच्या माध्यमातून, त्या जवळच्या माध्यमातून जेव्हा आपला सत्कार होतो तेव्हा मन भरून येतं, तेव्हा मन भरून येतं की जीवनामध्ये काहीतरी आम्ही कमवलेलं आहे आणि ती कमवण्याची जी परत आज जी आम्हाला भेट दिली ती ती फक्त आमची कमाई आहे. आणि ही कमाई इतकी सोपी नाही आहे की सहज तुम्हाला भेटेल. तुम्हाला जीवनाचे तारतम्य सांभाळत प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक स्टेपला तुम्हाला तुमचं पाऊल चांगल्या प्रकारचं उचलून चालणं पडणार आहे. या समाजामध्ये ज्या ज्या गोष्टीला महत्त्व आहे त्या महत्त्व तुम्हाला द्यावंच लागणार आहे. प्रत्येक गोष्ट या या जगामध्ये खूप महत्त्वाची आहे आणि ती समोर ठेवूनच तुम्हाला चालावं लागणार आहे. आज या भागाचे एक कर्तृत्ववान नागरिक, धडाडीचे कार्यकर्ते व या गावचे उपसरपंच माननीय श्री पोपटराव इंगे सर यांचा आदर सत्कार देवघरी झाला. अतिशय मन भरून गेलं. त्यांचे वडील व त्यांचे पाहुणे आणि या गावचे सगळे नागरिक यांचा हा सन्मान आहे, यांनी केलेला हा माझा सन्मान आहे आणि त्यांचा सन्मान आहे की त्यांनी मला या ठिकाणी या नागरिकांमध्ये बोलवलं आणि आपुलकीचा, मायेचा जो माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि माझा सन्मान केला, त्याबद्दल या होळीनिमित्त मी एवढं सांगू शकतो की या देशवासियांना होळी होळीनिमित्त खूप खूप अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा व इंगे सर व त्यांच्या परिवाराला होळीनिमित्त मी ॲडव्होकेट शंकर वानखेडे व माझ्या सर्व परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.